नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, GR निघाला, राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज. त्यानंतरची बातमी आहे, येरे येरे पावसा राज्यात धो धो, मराठवाड्यात मात्र पावसाचा खो खो. त्यानंतरची बातमी आहे, जायकवाडी धरणात केवळ 4% जलसाठा, गतवर्षीच्या तुलनेत 24% पाण्याची तूट. त्यानंतरची बातमी आहे, भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात ढगफुटी, जलसाठा 85%वर, लवकरच प्रवरा नदीत विसर्ग. त्यानंतरची बातमी आहे, हमीभाव कायद्यावरून राज्यसभेत विरोधकांचा हल्लाबोल, कृषी मंत्री चव्हाण यांची केली कोंडी. त्यानंतरची बातमी आहे, फळपीक विम्यासाठी किमान क्षेत्राची अट रद्द करा. त्यानंतरची बातमी आहे, दूध भेसळ विरोधात होणार कठोर कारवाई, स्वतंत्र कायदा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे निर्देश. त्यानंतरची बातमी आहे, पावसाचा जोर ओसरला, राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज कायम. त्यानंतरची बातमी आहे, फुलंब्रीत रोहोच्या जनसुनावणीत शेतकऱ्यांनी पाडला तक्रारीचा पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना महापुराचा फटका, 50,000 लिटर दूध घरात, भाजीपाला कुजला. त्यानंतरची बातमी आहे, पावसाचा हाहाकार, भाजीपाला कुजला, दरात वाढ, आवक थंडावली. त्यानंतरची बातमी आहे, आठवड्याभराच्या पावसाने कोल्हापूर पाण्यात, 0.75 कोटीचे नुकसान, अनेक गावांचा संपर्क तुटला. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा धोका. त्यानंतरची बातमी आहे, दरवाढीच्या प्रतीक्षेतील सोयाबीन विक्रीला. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, DAP खतांच्या बॅगेत चक्क माती, शेतकऱ्यांना 5400 बॅग विकल्या, पुण्यातील कंपनीविरुद्ध गुन्हा. त्यानंतरची बातमी आहे, कांदा महाबँक निर्मितीचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा गंभीर आरोप. त्यानंतरची बातमी आहे, कांदा टोमॅटो नंतर आता बटाटा तेजीत, दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारचा मोठा प्लॅन. त्यानंतरची बातमी आहे, मक्याची आयात थांबवा, दर वाढवा, राजू शेट्टींची मागणी, वाणिज्य मंत्र्यांसह कृषी मंत्र्यांना लिहिलं पत्र. त्यानंतरची बातमी आहे, महाबँकेपेक्षा कांद्यावर लावलेले 40% निर्यात शुल्क कमी करा, मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला अजितदादांच्या आमदारांचा विरोध. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.